दिवाणी दाव्यामध्ये मेहरबान कोर्टाने केलेला स्थगिती आदेश किंवा तात्पुरता मनाई आदेश हा अंतिम आदेश असतो का? तो आदेश अंतिम आदेश होण्याचे चान्सेस किती टक्के असतात? तो कोणत्या निकषांवर होतो? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. एखादी व्यक्ती माननीय न्यायालयामध्ये आपले हक्क मागण्यासाठी किंवा आपल्यावर अन्याय झाला आहे, आपले नुकसान झाले आहे यासाठी दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करते. त्यांना वादी असे म्हटले जाते. ज्यांच्या विरुद्ध दावा दाखल केला जातो त्यांना प्रतिवादी असे म्हटले जाते. जेव्हा अशा प्रकारचा एखादा दावा दाखल होतो तेव्हा त्या दाव्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अंतरिम आदेश व्हावेत म्हणून विनंती अर्ज केले जातात. उदाहरणार्थ, एखाद्या निर्णयास स्थगिती द्यावी म्हणजेच स्टे द्यावा किंवा तुर्तातुर्त म्हणजेच तात्पुरती मनाई द्यावी. हे सर्व आदेश हे दाव्याचे कामकाज चालू असताना अर्ज करून मागता येतात आणि तसे आदेश झाल्यानंतर ते आदेश हे दाव्याचा अंतिम निकाल लागेपर्यंत कायम होऊ शकतात. दाव्याचा अंतिम निकाल लागल्यानंतर केस चालू असताना झालेले अंतरिम आदेश निष्प्रभ होतात. त्या आदेशांना अर्थ राहत नाही, कारण केसचा अंतिम निकाल गुणदोषावर झालेला असतो. जेव्हा अशा प्रकारचे दिवाणी प्रकरणांमध्ये अंतरिम आदेश मिळावा म्हणून अर्ज दाखल केला जातो व त्यावर माननीय न्यायालय अंतरिम आदेश केस दाखल करणाऱ्याच्या बाजूने करतात, तेव्हा त्या आदेशाला फायनल आदेश म्हणायचा का? जो आदेश अंतरिम अर्जावर झालेला आहे, म्हणजे उदाहरणार्थ स्टे मिळालेला आहे किंवा केसचा निकाल लागेपर्यंत केस दाखल करणाऱ्याच्या बाजूने तुर्तातुर्त मनाई म्हणजेच तात्पुरती मनाई आदेश झालेला आहे, ज्याला अंतरिम मनाई असे सुद्धा म्हणतात, तो आदेश झालेला आहे, तर तो आदेश मूळ केसच्या निकालामध्ये म्हणजे फायनल जजमेंट व डिक्रीमध्ये कायम होतो का, याबाबत आज आपण बोलणार आहोत. उदाहरणार्थ, एखाद्या व्यक्तीने त्याचा हिस्सा वाटप करून मिळावा म्हणून दावा दाखल केलेला असेल व ज्यांचे नाव सातबाराच्या उतार्यावर आहे त्यांनी दावा दाखल करणाऱ्याच्या हिश्श्याची मिळकत विक्री करू नये अशा प्रकारचा तात्पुरता मनाईचा अर्ज माननीय न्यायालयामध्ये दाखल केलेला असेल आणि तो तात्पुरता मनाईचा अर्ज माननीय न्यायालयाने मंजूर केलेला असेल तर केसचा फायनल निकाल हा त्या पक्षकाराच्या विरुद्ध बाजूने सुद्धा लागू शकतो का? तर नक्कीच. अंतरिम आदेश म्हणजे तात्पुरता मनाई, स्टे हे सर्व आदेश हे माननीय न्यायालयासमोर सुरुवातीला दाखल करण्यात आलेल्या कागदपत्रावरून दिले जातात. त्यानंतर पुढे केसचे कामकाज चालल्यानंतर केसमध्ये दोन्ही पक्ष पुरावा देतात, आपले जाबजबाब देतात. त्या जाबजबाबामधून नवीन पुरावे माननीय कोर्टासमोर येतात. त्यामुळे अंतिम निर्णय हा माननीय कोर्टासमोर आलेल्या संपूर्ण पुराव्यावरून दिला जातो.
अंतिम निर्णय देत असताना त्याच केसमध्ये आधी तात्पुरता मनाई आदेश काय झाला आहे, कसा झाला आहे किंवा स्थगिती कशी व कोणत्या कागदपत्राच्या आधारे दिलेली आहे हे पाहिले जात नाही. केसमध्ये संपूर्ण पुरावा कसा व कोणाच्या बाजूने आलेला आहे हे पाहून अंतिम निकाल दिला जातो. याबाबत नुकतेच माननीय मुंबई उच्च न्यायालयाने असे महत्त्वपूर्ण निरीक्षण नोंदवलेले आहे की तात्पुरता मनाई आदेश हा प्रकरणाच्या विषय किंवा गुणवत्तेवर प्रथमदर्शनी निर्णय नाही, तर न्यायालयाच्या विवेकबुद्धीचा वापर आहे आणि जो अंतरिम आदेश झालेला आहे तोच केसचा फायनल आदेश नसतो. केसचे नाव आहे कोलगेट पामोलिव्ह कंपनी आणि अँकर विरुद्ध Anchor Health and Beauty Care Private Limited. म्हणजेच आता आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. जर एखाद्या केसमध्ये तात्पुरता मनाई आदेश झालेला असेल किंवा स्थगिती मिळालेली असेल तर तो आदेश हा फायनल निकालामध्ये सुद्धा कायम होण्याचे चान्सेस किती टक्के असतात किंवा कशा प्रकारे होऊ शकतो? तर ज्या व्यक्तीने दावा दाखल केलेला आहे त्या व्यक्तीला कायदेशीररित्या हक्क असतील किंवा त्या व्यक्तीला कायदेशीररित्या हक्क प्राप्त झालेले असतील आणि त्या व्यक्तीने तसे पुरावे माननीय न्यायालयासमोर दिलेले असतील, त्या व्यक्तीला तात्पुरता आदेश मिळालेला असेल तर तोच आदेश अंतिम निकालामध्ये सुद्धा कायम होण्याची शक्यता असते. उदाहरणार्थ, एखाद्या व्यक्तीला वारसा हक्काने हक्क प्राप्त झालेले आहेत, परंतु इतर वारस हे त्या व्यक्तीला त्या मिळकतीमध्ये वाटप देत नसतील, अशा परिस्थितीमध्ये त्या व्यक्तीला जे हक्क मिळालेले आहेत ते हक्क हे कायद्याने प्राप्त झालेले हक्क आहेत. त्यामुळे कागदपत्रे काय झाली आणि कोणत्या प्रकारे झाली हे अशा केसेसमध्ये मॅटर करत नाही. तर त्या व्यक्तीला हक्क होते का आणि त्या व्यक्तीने ते हक्क सोडून दिलेले आहेत का किंवा कुणाला ट्रान्सफर केलेले आहेत का हे पाहिलं जातं. आणि जर सोडून दिलेले नसतील आणि ट्रान्सफर केलेले नसतील तर त्या व्यक्तीचे हक्क हे अबाधित राहतात. त्यामुळे अशा प्रकरणांमध्ये माझ्या हिश्श्याची मिळकत ही त्या केसमधील प्रतिवादीने अन्य कोणालाही विक्री करू नये अशा प्रकारचा उदाहरणार्थ तात्पुरत्या स्वरूपाचा मनाई आदेश झालेला असेल आणि त्या दाव्यामध्ये हिस्सा वाटप होऊन पृथकपणे कब्जात मिळे पावेतो, त्या मिळकतीची विक्री प्रतिवादीने करू नये अशा स्वरूपाची विनंती असेल तर तो तात्पुरता आदेश हा पुढे कायमस्वरूपी मनाई आदेशाद्वारे कायमसुद्धा केला जाऊ शकतो. अर्थात हे सर्व गोष्टी या मेहरबान कोर्टासमोर आलेल्या पुराव्यावरून ठरवल्या जातात. अशाच प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती ऐकण्यासाठी कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला आपण अद्याप सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. आपण हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो आणि लाईक आणि शेअर जरूर करा.